जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथे बदलापूर येथे बालिकेवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महाविकास आघाडीतर्फे निषेध मूक मोर्चा काढण्यात आला. मूक मोर्चाला नवापूर नगरपालिकेपासून सुरुवात करत मूक मोर्चा लाईट बाजार, महात्मा गांधी पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत लिंबडावाडी, डॉ बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गाने तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी असंख्य महिला युवती यांनी तहसीलदार दत्तात्रय जाधव, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांना निवेदन दिले. बदलापूर कुळगाव येथील आदर्श विद्या मंदिर प्राथमिक शाळेत तेथील कर्मचाऱ्याने नराधमाने चार वर्षाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार केला. ही घटना अतिशय निंदनीय, संतापजनक व माणुसकीला काळीमा फासणारी आहे. संतापजनक घटनेबाबत तक्रार नोंदीसाठी गेलेल्या पीडित बालिकेच्या पालकांना पोलीस ठाण्यात तब्बल अकरा ते बारा तास होऊन देखील गुन्हा नोंदवून घेण्यास दिरंगाई करून पोलिसांनी आपल्या कर्तव्यात कसूर केला हेच या सरकारचे नाकर्तेपणाचे लक्षण आहे. तथापि या निंदनीय घटनेप्रकरणी दोषी असणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा तसेच संबंधित संस्था व यंत्रणेस जबाबदार धरून कठोर शासन करण्यात यावे. केवळ बदलापूर नव्हे तर राज्यातील असंख्य जिल्ह्यातील तालुक्यात, शहरात महिला, तरुणी व बालिकांवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेची जणू मालिकाच सुरू आहेत. असले निंदनीय प्रकार हे निष्क्रिय सरकार थांबवू शकले नाही. म्हणून झालेल्या निंदनीय घटनेबरोबर नाकर्ते सरकारचा मूकमोर्चाद्वारे महाविकास आघाडी व सकल सुजन नागरिकांतर्फे जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. म्हटले आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील, शहर प्रमुख अनिल वारुडे, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, शहर अध्यक्ष सुहेल बलेसरिया, माजी नगराध्यक्ष दामू बिऱ्हाडे, माजी नगरसेविका अरुणा पाटील, आम आदमी पार्टीचे मंगेश येरल, कल्पित नाईक, गोलू राजपूत, दिनेश भोई, किसन शिरसाट, सनी सवते, सचिन पवार, फरीद पठाण, नयन वसावे, खजर शेख, फिरोज खाटीक, इम्तियाज वालोडिया, विजय बागुल, युसुफ खाटीक, राजेश जयस्वालसह असंख्य महिला पुरुष उपस्थित होते. निवेदनावर त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यावेळी निकिता पाटील, नंदनी पवार, नीतू शर्मा, उज्ज्वला वडनेरे, भावना माळी यांनी आपले मनोगत व्यक्त करून या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
त्यांना जगण्याचा पण आपण हे करू देत नाही. आज सतयुग मध्ये
सगळ्यात पहिल्यांकडनं.
ये सबसे पहले जरूरी काम है। कब होते हैं बलात्कार? जब माएँ उनको छूट देती है। आजकल इतना एजुकेशन के मामले में लोग आगे बढ़ रहे हैं, पर ये चीजों के मामले में लोग क्या बोलते हैं, फ्रेंड सर्कल है। फ्रेंड सर्कल कहाँ रह गया है? रह गया कहीं पे फ्रेंड सर्कल? हम हमारे बच्चों को इतना जरूर दो गज की दूरी जरूर सिखाओ। और बच्चों को खाली माँ ने सिखाया बेटियों को रोटी बनाना, खाली गोल रोटी बनाना है, अगले घर जाके देखो बर्तन भांडे कपड़े सब करना है। खाली उसको परीक्षण ऐसा दो कि सामने वाला अगर उसकी तरफ आंख उठा के देखे तो आंख निकालने की ताकत उसमें होनी चाहिए। किसी की जरूरत नहीं, कोई पुलिस वाला कुछ नहीं कर सकता, कोई कुछ नहीं। तुम्हारी बच्ची में इतनी क्षमता होगी तो वो उसको वहीं काट के रखेगी। बलात्कारियों को मौका कौन देता है? बच्चा देती है। क्यों वो हमारे तक टच कर सकता है? ये तो चार साल की बच्ची के साथ हुआ, इसलिए ये मान सकते कि वो नादान थी। और बड़ी बड़ी लड़कियों को, क्योंकि माँ बाप उनको परीक्षण सिर्फ चौके चूल्हे तक देते हैं। आज इतने सारे कैंप पर चल रहे हैं, अपने बच्चों को इतना परीक्षण दो कि वो खुद सक्षम रहे। क्यों हमको यहाँ तक आना पड़ेगा? नहीं आना पड़ेगा। अगर वही उसको सजा देगी तो क्या कर लेंगे तहसीलदार में, क्या कर लेंगे पुलिस वाले? निपटेंगे, सारा परिवार उसके साथ में खड़ा हो जाएगा। जिसके ऊपर अत्याचार है वो सक्षम होना चाहिए। मेरा तो आप लोगों से यही निवेदन है, ये पंद्रह सौ, दो हजार, ये सिर्फ हमारे कुछ मिनट के हैं, कुछ ही मिनट के। हम पंद्रह सौ रुपये बाजार में लेके निकलेंगे, पाँच मिनट में पंद्रह सौ खत्म हो जाएंगे। पर हमारा सभी से निवेदन है कि हमारे घर से अगर कोई बच्चा निकलता है तो राम बन के निकले, रावण बन के नहीं निकले। यहाँ तक आना दूसरी बार नहीं पड़े, ऐसा अपने घर से ही शुरुआत करो। चार लोगों को हम सिखाएंगे तब वो चार चौदह को सिखाएंगे।
चार वर्षाच्या म्हणजे अगदी ना समज होत्या अशा मुलींवरती असा अत्याचार करणं म्हणजे हा कायद्याने गुन्हाच आहे. आणि ज्या कोणी नराधमाने हे कृत्य केलं त्याला मोठीत मोठी शिक्षा झाली पाहिजे असं सगळ्यांचं मत हवं. आणि त्या मुलीला शाळेमध्ये असताना चारच वर्षाची ती मुलगी त्या चिमुरडीला कसं चिरडलं आणि ती ज्या वेळेस तिला समजलं की आपल्याला काय व त्रास होतोय, तिने आईला कळवलं आणि आईला सांगितलं, त्यावेळेस आया पालक सुद्धा जागे होतात. पालकांनी आणि शाळेतले जे शिक्षक वर्ग वगैरे त्यांनी सगळ्यांनी त्या छोट्या बालकांचं संरक्षण केलं पाहिजे आणि त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे.
नवापूर शहरातून नगरपालिका येथून महात्मा गांधी पुतळा तर तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलं. सर्वप्रथम मी सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या माता भगिनींचा खूप मनापासून मी आभार मानतो. खूप खूप कुठल्या आम्ही तुमचे ऋण व्यक्त करू ते मी व्यक्त करू.